विधानसभा निवडणूक जाहीर होण्याच्या आधी पंढरपुरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मनसे नेते दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर होताच मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी विकास कामाच्या जोरावर निवडणूक जिंकणार असा विश्वास व्यक्त करत कामाला लागल्याचे दिसून येत आहे. यामध्ये मागील आठवड्यात पंढरपूर नगरपालिकेच्या शाळेसाठी त्यांनी 10 कोटी रुपये निधी मंजूर करून आणला आहे. एवढेच नव्हे तर पंढरपूर शहरातील विविध रस्त्याच्या काँक्रिटीकरण व दुरुस्तीसाठी कोट्यवधीचा निधी अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करून मंजूर करून आणला आहे. तसेच आता पंढरपूर बरोबरच मंगळवेढ्यात देखील दिलीप धोत्रे यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. यामध्ये मंगळवेढा शहर आणि ग्रामीण भागातील विविध ठिकाणी भेटीगाठी देऊन ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक कार्यकर्ते, शेतकरी वर्ग, ग्रामस्थांना भेट देत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला. दौऱ्यात त्यांनी नागरिकांमध्ये मन मिसळूनपणे मोठा आनंद घेतला. तसेच मनसेचे सामाजिक ध्येय धोरण आणि विचार सांगत सगळ्यांनी आपल्याला सहकार्य करावे असे प्रतिपादन धोत्रे यांनी केले. यामध्ये मंगळवेढा येथील गणपती मंदिर स्वखर्चाने बांधून देऊ अशी ग्वाही देखील दिली. तर शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिकांचे सगळे प्रश्न मार्गी लावू असे आवाहन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या गावभेटीला प्रतिसाद दिला. तर अनेक ठिकाणी महिलांकडून औक्षण करून व सत्कार देखील करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात मनसैनिक उपस्थित होते.